1.5 महिन्यापासून एकही ब्लॉग मी चांगला टाकलेला नाहीये. जे आहे मला प्रॉब्लेम काय आला होता मेन ते पण मी तुम्हाला सांगणार आहे.
विठ्ठल रुक्माईंना पंढरपुरात आंघोळ घातली जाते ना, म्हटलं थोडंसं आपल्या समाधानासाठी अशा पद्धतीने आपण आंघोळ घालूया. उपवासाची रसमलाई नैवेद्यासाठी केलेली आहे. दीदीकडे मस्त तिच्या मैत्रिणींना आषाढी एकादशीची साबुदाणा वडा पार्टी.
नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आषाढी एकादशी आहे आज. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी ब्लॉगला सुरुवात करत आहे असं म्हणा तुम्ही. 1.5 महिन्यापासून एकही ब्लॉग मी चांगला टाकलेला नाही आहे. जे फिरून आलो तेवढेच ब्लॉग मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. तसे माझे गावाला व्हिडिओ झालेले आहेत पण टाकलेच नाही. मध्ये मध्ये माझी तब्येत पण बरी नव्हती, काही प्रॉब्लेम पण होते आणि ते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते त्याही व्हिडिओमध्ये. आणि ते पण राहिलेले व्हिडिओ आहेत, देवदेव जे केलेले आहेत ना, तर तेही व्हिडिओ मी शेअर करणार आहे. आणि का नाही मी शेअर केले ते मी तुम्हाला व्हिडिओ पुढे सांगणार आहे. मला प्रॉब्लेम काय आला होता मेन ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला, आज छान असं मला भारी वाटत आहे, सगळ्यांशी बोलायला मला खूप छान वाटतं आणि माझा ना मग दिवस असा उत्साहात जातो. आता सकाळ झालेली आहे, छान अशी आंघोळ वगैरे झालेली आहे, झाडझूड करून मस्त आंघोळ केलेली आहे आणि थोडं थोडं पाऊस चालूच आहे. म्हणजे आषाढी एकादशीला पाऊस येतोच आणि इतका काही खूप येत नाही पुण्यामध्ये. तर मी आता पुण्यात व्हिडिओ शूट करते. तर चला आता देवपूजा कर.
नैनिशा कसं आहे ना, थोडंसं म्हणजे जरी आधुनिक याच्यातली असली ना तरी देवपूजा वगैरेचं तिला आहे वेड. तर विठ्ठल रुक्माईची मूर्ती बघा कशी छान घेतली तिने आणि ह्या मूर्तीचं ना अगदी हसरं रूप आहे, हे बघू शकता. मला खूप छान वाटलं की म्हटलं चला आज ना आपली आषाढी एकादशी आहे, आपल्या घरात मूर्ती आहे तर चला तिचा अभिषेक सारखा अंघोळ घालू.
चला आता विठुरायांची आणि रुक्मिणीची आपण आता अंघोळ घालूया. आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत.
आधी साध्या पाण्याने आंघोळ घातली आणि नंतर दूध आणि दही असं पंचामृतसारखं तयार केलेलं आहे आणि त्याच्याने आंघोळ घालते. म्हणजे जसं विठ्ठल रुक्माईंना पंढरपुरात आंघोळ घातली जाते ना, म्हटलं थोडंसं आपल्या समाधानासाठी अशा पद्धतीने आपण आंघोळ घालूया. खूप छान. आणि दरवर्षी आषाढी एकादशीला असंच असतं म्हणजे माझं. तर आंघोळ वगैरे घालून दिली की जरा म्हणजे मनाला समाधान पण वाटतं आणि उपवास केल्यानंतर आपल्याला वाटतं ना आपल्या दैवताला आपण कसं पूजन करावं, थोडंसं ते मंदिरातलं दृश्य लगेच डोळ्यासमोर येतं आणि त्या पद्धतीने मी थोडाफार प्रयत्न करते करायचा, जेवढं मला म्हणजे जसं जमलं तसं माझ्याकडनं.
विठ्ठल रुखुमाईला आंघोळ घालून झालेली आहे आणि आता सर्व देवतांना आंघोळ घालते. जेवढे माझ्या देवाऱ्यात आता इथे देव आहेत ना तेवढे आमच्या तिघं घरी देव आहे. आमचा निखिल आणि महादेव पण तिकडे असतो, तो करतो पूजा. देवांना आंघोळ घालून आणि पुसून ठेवलेला आहे आणि नंतर देवारा स्वच्छ केला. म्हणजे आज ना असं सगळं मंदिर स्वच्छ करायचं होतं मला, तर ते पण झालेलं आहे. असा अंधार पडतोय, तुम्हाला दिसायला थोडा प्रॉब्लेम पण येत असेल, नंतर तुम्हाला दाखवते दिवा वगैरे लावल्यानंतर. आणि सगळं ना पावसाचं वातावरण असल्यामुळे ना थोडंसं अंधारच पडतो आजकाल घरात.
तर म्हटलं थोडंसं आता चिरून घेऊया.
छान अशी देवपूजा झालेली अगदी शांततेत. आणि का तर तेही तुम्हाला पुढे सांगते. आमचे बाळकृष्ण आज घरी नाही आहेत.
हे विठ्ठल रुक्माईचं छान असं मस्त म्हणजे आराधना केलेली आहे. आपला आराध्य देवता आहे तर आराधना करणं आलेलंच आहे. आणि हा खूप मोठा उत्सव असतो आपल्या वारकरींचा, म्हणजेच आपला पण प्रत्येक व्यक्ती हा वारकरी आहे असं म्हटलं तरी चालेल. मनाने का होईना, जाऊन का होईना, वाटतं खूप की आपणही जावं, पण जाऊ शकतो कधीतरी. मला पण आहे इच्छा, बघूया, जसं परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे सगळं चालत असतं.
पण तर आपल्या वारकरींची बरोबरी नाही करू शकत, पण ना थोडंसं समाधानासाठी वाटतंच.
नैवेद्य मी आज काय केलेला आहे ते तुम्ही बघा आणि हा व्हिडिओ खूप सुंदर झालेला आहे, तर तो शेवटपर्यंत बघा. तर चला आता नैवेद्याची तयारी करते आणि त्याआधी ना सगळे सकाळची कामं करून घेते. निखिल नैनिशा जरा बाहेर गेलेले आहेत, आज गुरुबाळ पण नाहीये, तुम्हाला नाहीतर लगेच दिसला असता, हाय केलं असतं त्याने. तर ते गेलेले जरा बाहेर, तर आल्यावर बघूया आपण. म्हणजे आज तर तेव्हा शक्यतो ना मी दीदीकडे जाणार आहे संध्याकाळी. आणि आता सकाळी इथे आपलं सगळं घर आवरून वगैरे देवपूजा वगैरे माझी झाली. म्हणजे आपल्या घरात आपले देव आहेत ना, तर ते सगळे पूजून वगैरेच मग म्हटलं जाऊया. पण मग तिला मी सांगितलं की मी संध्याकाळीच येते बाई म्हटलं, इथेच फराळाचं वगैरे करते म्हटलं आणि मग येते. आणि सकाळची कामं पण असतात ना, काही धुणं असतं आणि पावसाळ्याचं कसं आहे, धुणं पण वाळत नाही आणि वातावरण पण इतकं विचित्र झालेलं आहे ना. चांगला पाऊस आला तर चांगलं आहे, कारण गरज आहे पावसाची. येतो झिमझिम झिमझिम चालला जातो, नुसतं ओलं करतो, वातावरण खराब झालेलं आहे सगळं. म्हणजे असं वाटतं, मला तरी वाटतं की पाऊस हा यायला हवा. सगळीकडे भरपूर नद्या नाल्या वाहत आहेत, पण आमच्या चिखलहोळला पाऊसच नाहीये. <laughs> मला चिखलहोळची खूप आठवण येते.
चला करूया आता तयारी सकाळच्या कामांची. माझं सकाळचं रुटीन असं असतं, जर नैनिशा घरी असली ना तर म्हणजे जोपर्यंत ऑफिसला शाळा येते बघा, मुलांची शाळा झाली तरी अजून डोक्यातनं शाळा जात नाही. तर ऑफिसला जाते ना तर त्याच्या आधी मशीन वगैरे लावून गेलेली असते, तर ते वाळत घालायचं. आज तर काय ऑफिस नव्हतं पण ते बाहेर गेलेले तरी मशीन लावलेलं होतं. आता हे कपडे सगळे वाळत घातले मी मशीनमधून काढून, आणि जरा ना थोडीशी साफसफाई पण केली. धुणं वाळत नाही म्हणून मध्येच ठेवलेलं आहे, म्हटलं फॅन लावून देईल आणि फॅन खाली वाळून जाईल. आणि इकडे बघा काही खुर्चींवरच टाकून दिलेत कपडे काही असे. आणि आता आपला गबरू बघा कसा गबरू इथे बसलेला असतोच, तिकडे गेलाय वाटतं. गबरू काय रे, हे बघा, बस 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 बस, हे बघा, जिथे मी तिथे गबरू <laughs> सोबत. बस बस बस. त्याला बोलवलं, तो जरा काय करतो, पाऊस पडला ना मुद्दाम ओला व्हायला जातो बाहेर, तर त्याला थोडंसं बाहेरच बसवते मग मी. म्हणजे मग थोडंसं कसं ह्या दिवसात कसं असतं, आपल्या यांचा वास पण खूप येतो. आता कुत्रं तोंडात येत नाही आमच्या घरी असल्यामुळे, तो आमचा तो एक सदस्य आहे. तर मग गबरूचा जर वास यायला लागला ना मग सगळ्या घरात वास येतो. मग तो आता वाळस तर मी त्याला बाहेरच राहू देते, मध्येच येऊ देत नाही, आणि तो फक्त मलाच घाबरतो. तर चला आता मस्त नैवेद्य बनवते, आणि नैवेद्य काय करायचं आहे ते पण तुम्ही बघायलाच. हा व्हिडिओ मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगेल थोडासा, पूर्ण व्हिडिओ आपल्या सरलास किचनवर टाकायचा आहे, कारण किचनचं चॅनल पण आपल्याला सुरू ठेवायचं आहे ना. <laughs> तुमचा हा पाठिंबा खूप चांगला आहे. मी पाच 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 सहा सहा दिवसांनी व्हिडिओ टाकते तरी तुम्ही असे भरभरून प्रतिसाद देताय. तर चला आता मी बोलतच राहील, <laughs> नैवेद्याची वेळ होऊन जाईल म्हटलं.
रात्रीने अर्धी वाटी साबुदाणा भिजवला होता आणि तो फुलून बघा एक वाटी झाला आहे. थोडं कमी पाणी घातलं होतं आणि कमी पाणी घातल्यामुळेच हा पदार्थ छान असा तयार होतो. तर आता हा पदार्थ काय आहे ते आता व्हिडिओमध्ये बघा. अगदी मऊसूद असा साबुदाणा भिजून झालेला आहे. याला आता मिक्सरमध्ये दळायचे, पण काय काय टाकायचं ते बघा. एकदम कमी आचेवर म्हणजे मंद आचेवर मी इथे दूध उकळायला ठेवून दिलं आहे. आता ह्या वाटीने मी 3.5 वाटी दूध घेतलं होतं, एक वाटी मात्र ना व्हिडिओ मिस झालेला आहे माझा. त्याला तळापासून ढवळून घ्यायचं म्हणजे खाली दूध लागत नाही. कढई जर तुमची जाडसर असेल तर काही हरकत नाही, ही थोडी मीडियम जाड आहे. दूध तिकडे मंद आचेवर उकळतं आहे तोपर्यंत ना दूध पावडर टाकते. आणि म्हणजे हे एक 10 रुपयाचं पाकीट टाकलं, चमच्याने जर तुमच्याकडे जास्त पावडर असेल ना 2 चमचे टाका पावडर, दूध पावडर. इथे ना 1 चमचाभर पोहे खायचा चमचा असतो ना तेवढी साखर घातलेली आहे. आता याला ना आपल्याला अगदी पल्स मोडवर दळायचं आहे, खूप काही बारीक करायचं नाही आहे, जास्त बारीक केलं ना तर पातळ होईल. अशा पद्धतीने दळून घेतलेलं आहे. दूध इकडे छान उकळून झालेलं आहे आणि आता गोळे करायला घेऊया. हाताला तूप लावून अगदी छोट्या आकारात गोळे करायचे, कारण ते फुलून येतात ना नंतर.
आता सर्व गोळे ह्या उकळलेल्या दुधात टाकायचे, पण त्याआधी ना त्याच्यामध्ये एक पदार्थ आपल्याला टाकायचा आहे परत. तुम्ही बघू शकता मी मधून मधून ना हे दूध ढवळत राहिली काम करता करता, म्हणजे गोळे करता करता किंवा मिक्सरला लावलं त्यावेळेस पण. आणि आता पुन्हा एक पॅकेट मी दूध पावडरचं टाकलेलं आहे, तुम्ही कुठलीही मिल्क पावडर वापरू शकतात. पावडर टाकलं की लगेचच मिक्स करायचं. मी ठरवलं होतं की शॉर्टमध्ये सांगेल म्हटलं, पण नको म्हटलं, आता व्लॉगवर पण जरा व्यवस्थित व्हिडिओ सांगितला ना तर सगळ्यांना पुन्हा पुन्हा तिकडे इकडे करण्याची गरज नाही पडणार म्हटलं. असंच मनात आलं म्हणून म्हटलं चला शेअरच करूया पूर्णच व्हिडिओ. आता हे गोळे टाकून घेते. सगळे बॉल्स टाकल्यानंतर बघा कसे मस्त असे वरती आलेले आहे आणि टम्मचे फुगून जातात. आता ह्या स्टेजला काय करायचं, वेलची पूड टाकायची, म्हणजे ना चव छान उतरते. सुरुवातीला टाकू नका, नंतर कसं होतं मग सगळी ते ऑब्झर्व करून घेतील फक्त गोळेच, आणि आपलं हे जे दूध आहे ना ते असं तसं लागणार नाही चवीला, मग म्हणून म्हटलं मग नंतर टाकायचे. तर पण अगदी शेवटी टाकायची बरं का एकदम. टाकल्यानंतर ना फक्त 2 मिनटं उकळी येऊ द्यायची, नंतर साखर टाकायची आणि गॅस बंद करायचा. थोडीशी साखर विरघळू द्यायची. ह्याच चमच्याने टाकली म्हणजे मी तुम्हाला परत सांगते, 1 चमच्याभर साखर टाकलेली, म्हणजे एकूण आपण 2 चमचे साखर वापरलेली याच्यामध्ये, कारण मिल्क पावडरमध्ये पण साखर असते. तुम्हाला जर गोड आवडत असेल अजून तर टाकू शकता, पण दुधात ते आपल्या पिठामध्ये नाही टाकायची. आपली रसमलाई मस्त तयार झाली, बघू शकता. आता बघा किचनच्या व्हिडिओमध्ये जर मला टाकायचं असेल ना तर आता ही थोडी रसमलाई पडली ती पुसून घ्यावी लागेल, पुन्हा दाखवावं लागेल, असं असतं हे शूटिंग. चला मस्त अशी रसरशीत अशी रसमलाई आपली तयार झाली आणि आता देवाला नैवेद्य द्यायचा आहे. छोट्या वाटीत घेते आणि नैवेद्य ठेवते. बघू शकता गोळा बघा कसा रसरशीत झाला आहे आणि आहे ना अगदी मस्त वाटतोय. आपण साबुदाण्याची खीर तर करतोच, पण या पद्धतीने करून बघा खूप छान लागेल.
अंगूर मलाई खूप छान अशी तयार झालेली आहे. <laughs> हे असं होऊन जातं बरं का, डायलॉग असे मी स्क्रिप्ट वगैरे लिहित नाही ना, डायरेक्ट बोलते ना त्यामुळे. तर असं आता ही रसमलाई केलेली आहे उपवासाची आपण, तर व्हिडिओ तुम्ही बघितलाच आहे, किचनवर जाऊन नक्की बघा. आणि आता आपण देवाला नैवेद्य द्यायचा आहे. देवाचा नैवेद्य झाला, सकाळची सगळी कामं पण झालेली आहेत आणि आता मला फक्त भगर करायची आहे. भगर मात्र मी नंतर थोडंसं निवांतपणे करणार आहे. आणि इथपर्यंतचा ब्लॉग मी शेअर केलेला आहे आणि तुम्हाला म्हटली होती की मी तुम्हाला सांगेल म्हटलं की मला काय प्रॉब्लेम झालेला होता. तर मला ना असे हे डाग वगैरे आले होते, तर त्याच्यामुळे मी थोडंसं असं नर्वस झाली होती की कसं काय असं थोडंसं विचारात येतं. पण मग डॉक्टरांनी भरपूर मला असं सांगितलं की त्याच्याने काही आपल्याला जीवनावर तर काही फरक पडत नाही आणि आता काही फरक नाही पडत असंही म्हटलं. तर असो, जे आहे ते आपल्याला निसर्गाने दिलं आहे, देवाने दिलेलं आहे, ते आनंदाने स्वीकारायचं आणि जीवन जगत राहायचं, आनंदाने जगायचं. मेन म्हणजे आनंदाने जगणं महत्त्वाचं आहे. तर आणि डॉक्टर पण म्हटले की काही काही फरक पडत नाही म्हणे या गोष्टींचा. आणि मी गावाला गेले, देवदेव करून आलो आम्ही आणि गावाला गेलो यात्रा करून आल्यानंतर तिथे मी काही ब्लॉग शूटिंग पण केलं आणि माझा घसा पण त्यावेळेस नेमका खराब झालेला होता. तर मी काही जास्त व्हिडिओ टाकले नाही, जे माझे यात्रेचे होते तेवढेच व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केले. आणि मला खूप म्हणजे खूप त्या महिन्याभरात त्रास झालेला आहे, म्हणजे मला असा मानसिक त्रास झालेला आहे की हे काय हे काय हे काय करत करत, म्हणून मग मी थोडंसं व्हिडिओ माझे टाकणंच बंद झालेलं होतं जवळजवळ. जे माझ्याजवळ शिल्लक मटेरियल होतं आलेलं तेवढंच मी तुम्हाला शेअर केलं. पण आता एकदम उत्साहात आणि जोमात आता ब्लॉग आपल्याला शेअर करायचे. छान अशा ठिकाणी आता आपण जाणार आहोत. पण ना मी आता आराम करून 4:30 वाजता उठले आणि सगळं आवरलं. तर आता मला वाजले 5:30. हे बघा 5:30 झालेले आहेत. तर आता 5:30 वाजता मला आता जायचं आहे दीदीकडे. तर पहिले म्हटलं चहा घेऊन घेऊन मग दीदीकडे जाऊ.
आषाढी एकादशीचं निमित्त साधून दीदीने काय सेलिब्रेशन केलेलं आहे तुम्ही बघा बरं का.
एकदम मजेत भाई, तुमचं काय चाललंय?
आमचं पण एकदम मजेत, सगळे एकदम खुशाल.
चिखलोळून ना अन्नादादाचा कॉल आला, मग ती आता बोलते त्याच्याशी, म्हणजे ना माझा पुतण्या. तर भावंडांचं खूप छान जमतं बरं का यांचं सगळ्यांचं.
चला मी दीदीकडे चालली होती पण दीदीच इकडे आलेली आहे.
चला.
मुलांना रसमलाई घेऊन चाललोय. चल दीदी. अरे काय घेऊन चालली?
हे काय?
हा ये इकडे.
गुळ गुळ. तो सेंद्रिय गुळ आहे का?
हे बघा कोण आलं व्हिडिओ मध्ये.
कॅमेरामॅन आला.
हो कॅमेरामॅन आला.
कसला गोड दिसतोय काळू.
कॅमेरामॅन सध्या अभ्यास करत होता.
हो आर्या काय करत होती?
मी गार्डनला खेळून आली आहे आई बरोबर,
कोणाबरोबर? हो का बरं आले परत?
आणि का बरं परत आलो का आपण?
कारण की पाऊस आला जोरात जोरात.
अच्छा. दीदी
बटाटे किस्ती आहे साबुदाणा वड्यासाठी.
अच्छा
मैत्रिणींना साबुदाणा वडा पार्टी आषाढी एकादशीच्या दिवशी.
काय म्हटली?
मैत्रिणींना साबुदाणा वड्याची पार्टी आषाढी एकादशीच्या दिवशी.
अरे वा वा वा. बघितलं का दीदी ना आषाढी एकादशीची ना पार्टी देते तिच्या मैत्रिणींना. साबुदाणा वडा बनवायचा आहे मस्त. किसते आता साबू वडे वडे सॉरी सॉरी बटाटा किसते ना.
आमचे ब्लॉग सुरू झाले आहेत बरं का.
हा का?
हो, आजपासून आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर.
अच्छा, म्हणजे आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर.
कसं वाटलं तुला रसमलाई? कशी वाटली उपवासाची?
खूप चांगली होती.
आवडली?
हा.
वा, खाल्ली
अच्छा, ते ह्याच आहे, काय म्हणतात त्याला, रताळू, शुगर केन.
का?
बघितलं का?
नाही ना.
नाही नाही, वेगळंच आहे. धरा घ्या, द्या.
छान आहे उपासाला.
ये इकडे.
दाखवायचंय त्याच्यात.
ए आदू, सोड तिला, पडेल ती डोक्यावर. थांब, सोडलंय का तू?
<laughs> कशी खेळती.
हा, थांब ना एक सेकंड. हे बघ, काय तर खायचंय मला. रसमलाई बघ काय बघ. You want it?
दादा, अभ्यास झाला तुझा?
दूध दूध जास्त घ्या.
अच्छा, दूध जास्त घ्यायचं का?
हा.
भारी मस्त. एक.
अशी ही साबुदाणा वड्याची तयारी झालेली आहे. हा पहिले अर्धा किलो साबुदाणा टाकून घेतला आणि नंतरचा दुसऱ्या पातेल्यात भिजवलेला होता तो टाकला. सगळा 3 पावशेर साबुदाणा घेतला होता. 7 जण होत्या, काही त्यांचे मुलं होते आणि घरचे पण मेंबर होते ना. आजकाल कसं आहे, मुली जरा डाएट कॉन्शियस असतात ना, तर काय 2-2 वडे तर खातील म्हणून ना हेच प्रमाण ठेवलं. 1 ते 1.5 वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, म्हणजे 1.5 वाटी घेतलं आहे. 5-6 हिरव्या मिरच्या, कारण लहान मुलं पण आहेत ना, बारीक बारीक मिरच्या घेतल्या आहेत 5-6 कमी तिखटाच्या, मग खाल्लं पाहिजे ना मुलांनी म्हणून. आणि अर्धा किलो बटाटा, 3 पाव साबुदाणा, असं हे सगळं मिक्स आहे. तर आता याचं पीठ मी भिजवून घेते. आणि आदू बघा शूटिंग करतो आणि मध्ये मध्ये मला हसवत असतो बरं का, खूप कॉमेडी येतो. <laughs> आणि आता हे पीठ मी मळून घेते. अक्कांनी इकडे ना शेंगदाण्याची आमटी करायला घेतली आणि हे वडे मी आता वळायला घेतले इथे. आमच्याकडे ना वड्यांबरोबर ना आमटीच केली जाते, थोडंसं साखर वगैरे घालून, म्हणजे सगळ्यांकडे सारखंच खाल्लं जातं, त्याच्यामुळे तीच पद्धत सगळीकडे आता आहे आमची. आदू काय करतो ना, मोबाईल धरून आमची शूटिंग करतो बरं का नेहमी. आता दीदीच्या इथे आता बघा कसं करतोय, आणि इकडे अक्कांना पण बघा कसं हसवतोय. <laughs> घर एकदम भरल्या घरासारखं वाटतं आणि असं मिळून मिसळून सगळे राहतात ना, खूप मजा येते. दीदीच्या सगळ्या मैत्रिणी आल्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने आणि काल तिचा वाढदिवस होता, पण त्यांना सुतक होतं ना, जास्त काही साजरा नाही केला, पण मैत्रिणी ती दरवर्षी बोलवते, तर असं ते सगळ्यांना तिने बोलवलेलं आहे. आजचा रविवार पण होता, म्हणजे कालच्या दिवशीचा ब्लॉग आहे ना, तर मुली पण घरी होत्या सगळ्या. तर आता सगळ्यांचं वाढदिवसाची त्या तयारी करताय. त्यांनी केक वगैरे सगळं आणलेलं आहे, स्वतःच सगळं घेऊन येतात. इकडे छान अशी आमटी पण उकळते बघा. <laughs> ही बघा, ही दीदी घेऊन आली आहे केक, किती छान. 2 जणींनी केक आणला होता, कोणी लस्सी आणली होती, असं वेगवेगळं असं करतात त्या, खूप छान सेलिब्रेशन करतात एकमेकींच्या वाढदिवसाचं.
Thank you.
<laughs>
बसा बसा बसा.
आणलाय पण मी हाच घेणार होते, बरं झालं नाही सेमच मी म्हणत होते.
सेम झाले. वाव.
हे पण बाकीच्यांना फक्त बघा फोटो पण स्टोरेज सांगू नाही शकत.
मी काढते.
केलं ना मग? हे दादा? अरे, चल, चल.
करू?
थांब, थांब.
आले सगळे? आई?
हो आले.
मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की त्यांना सुतक असल्यामुळे ना औक्षण वगैरे काहीच केलेलं नाही आहे, पण मैत्रिणी खूप छान अशा एन्जॉय करायला येत असतात. भावकीतलं सुतक आहे, तसे ती जाऊन आली होती परवा गावाला त्यांच्या. चला आता त्यांचं सेलिब्रेशन झालेलं आहे. मी इकडे वडे तळायला घेते. वडे तळताना ना कडकडीत तेल तापवायचं आणि फुल गॅसवरच वडे तळायचे. साबुदाणे वडे जर तुम्ही तळत असणार ना, मंद आचेवर जर तळले ना तर लगेच साबुदाणा विरघळून जातो आणि सगळं तेल शोषून घेतो. साबुदाणा वड्यांना कलर पण छान आला आहे. तुम्ही हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखट पण टाकू शकतात, कोथिंबीर खात असाल तर ती पण टाकू शकता. यांच्याकडे कोथिंबीर नाही खाल्ले जात, पण आमच्याकडे खाल्ले जाते उपवासाच्या दिवशी. हे नाही खात तर मग नाही टाकले.
मी काढू का? हॅलो
आवडले सगळ्या जणींना वडे खूप आवडले. ते बघा कशा सांगताय, अजून द्या आम्हाला.
येत आहे, सगळे येत आहे. 1 2 3. Arya, अरे इकडे डॅडी.
No kids allowed.
क्लोज. हा बस. हा 1 2 3. वरली का जरा? एक मिनिट. हा 1 2 3 smile. Again one more time. 1 2 3 smile.
काय होतंय? काय होतंय?
ती मस्ती करत होती.
छान जमल्या सगळ्या जणी.
आलेत आलेत. भरपूर काढले.
हा, भरपूर काढले.
आता यांचा हा कल्ला अर्धा तास काही संपणार नाही. मुलं पण छान एन्जॉय करतायत, त्या पण छान एन्जॉय करतायत. आणि आजचा हा सकाळपासूनचा व्हिडिओ ब्लॉग मी तुम्हाला शेअर केला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.